नमस्कार मंडळी. तर तर आपली बघा इकडे मंडळी या मिलान इकडे तरी बघा.
हा.
<laughs> शौर्या माझ्या मागे. तर गाडी घेऊन चाललेली आम्ही यशवंतगड. जास्तच पावडर लागली बघा. तर यशवंतगडावर जातो आपण नाट्याच्या इथे. चला. आपली मंडळी मागे राहिली, अजून काय आली नाही. आणि मागे यशवंतगड दोन मिनिटावरच थांबूया त्यांच्यासाठी, येऊन दे. मंडळी मागे यशवंतगड हा.
चिरे लावला मी.
यशवंतगडाच्या
बरोबर नाही वाटत चिरे.
बघूया.
चिरे बरोबर नाही वाटत मध्ये.
हम्म उतरण्यासाठी पायऱ्या बघूया आपण. चला.
घेरा यशवंत
हा ते गेले तर चप्पल काढूया दे.
किल्ला श्री घेरा यशवंत
का घे किल्ले घेरा यशवंतगड, घेरा यशवंतगड वाचा.
जेमतेम.
म्हणजे पावनखिंड सिंहगड
मग हे पावसात नाही कधी काय मग?
नाही का? हे खुलात ना असं.
ते कोण शिवाजी महाराज येऊन गेले असते इथे?
अरे हे हे कशासाठी सांगू? अरे एवढा लांब हा. हे बघ इकडे पण ना मंडळी, इकडे ना आता बांधकाम नवीन चालू आहे इकडे फक्त, कारण पूर्वीचं बांधकाम महाराजांच्या काळातला हलवलंच गेलेलं आहे. म्हणजे ते ढगळल्याने चेंज केला नाही सर्व. ही जागा म्हणजे महाराजांचा किल्ला आहे हा. गुपित जागा ठेवण्यासाठी काय सगळ्या इथे लपवून ठेवी ना महाराजने, कारण ते हे इकडे ही जागा माहीत नव्हती कोणा, म्हणून. आता आतमध्ये जंगलच आहे तसं सर्व काम चालू आता. झाड आहेत बघा तिथं, तो पाव दाताना दाखवतो. म्हणजे इकडे खाली उंच आणि इकडे वाडी आहे ही बघा. आता माहीत नाही कोणती वाडी आहे ती, माका मी आज बघितली इथे.
झाडं बघा म्हणजे इकडे झाडं जास्तच वाढले.
पहिले बांधकाम होती तर लगेच
मग इथे कसं काय केलं नाही असं महाराजांच्या काळात काही सांगू शकत नाही. आता हे जुनं बांधकाममुळे जरा काहीतरी वाटतं. हा
ही बघ, ही बघ, ही.
तोपात होय.
ही बघ,
हा तिथे हा वरती हा ती बघ तिकडे हा
ही बघ, ही बघ.
तो
तोपा की पोपळी हा पोपळी या नाही
तो पहा ना पण
ही बघ, तुझा तो.
तोप नाही पोपळी पोपळी ती नाही.
कधी होती रे झोप
आपण इकडे इकडे
येऊन गेली होती आपण नजर टोक असत होडी बिडींवरती
खाली उंच बघा इथून ना हा नजरा ना, कारण इथे खाडी वाहतूक खाडीतून येणारी जाणारी वाहतूक इथून केली जात होती असात, कारण खाडी उंच बघ.
दादा, आता व्हिडिओ करू तू
आणि ते विजयदुर्ग जवळपास ना, विजयदुर्ग सिंधुदुर्ग इकडून आसपास वाहतूक करत होते. आणि मग इकडं आपल्याकडे ना
चालतंय पाचचा
पावसाचं वातावरण बघा कडक आलं, पण छत्री वगैरे काय आणलेली नाही आम्ही.
एवढा
चला तर बघूया अजून तिथून फिरूया.
एवढं मोठी दगडी वर
इकडे अंके हम्म
इकडे वाटतं जागा होती का?
हो फोन
हे इकडून उतराव का रे जागा? गेट एक नंबर दिसत ना.
वाडी हवा हवा वाटतात ठीक आहे
इकडून खाली जाऊ का?
वाळूची
काला त्यांच्या भारी.
हे आताच
लावला
ही बघ, पहिली वाली ही होती बघ.
नाही बघ खाली.
आया.
हो इकडून बघ कसं वाटतं.
तिकडे.
म्हणजे इकडे ना गुफा वाटतं पुढे, आम्ही जायत नाही, माका भीती वाटतं. ती वा तिकडे बॉक्स ना तिथे जायचं असतात काहीतरी दगड दगड मग.
उजेडा की आतमध्ये उजेड दिसत.
हा कोणतरी येवचा बिवचा म्हणून भीती वाटतं आमका, कारण आता इकडे जास्त करून सोय नाही बरोबर, पावसात ना जीव वगैरे असतील, जास्त करून देखरेख नसतं इथे दगडावरती, कारण जंगलाच्या कडणीत हाय.
पावसाचं वातावरण आता बांधत काम चालू.
आपल्या पहिले कुठे ते काय तर हळद बिळद
हम्म कुंड हम्म इकडून इकडून इकडे हो दरबार असत ना की तो स्टेज हे इथून मस्त वाटतं. या भाव नाही.
पाणी नाही आपण
अरे हा भाव ही बघा छोटी हा भाव.
आणि नाही अरे पण गेल्या तर कोण खाली येत कसं आहे?
नाही का?
आणि हे काय हा इथे पण काहीतरी हा ढाकलेला काहीतरी असतात.
काय बघ इथल्या पण नसेल आरपार
ही पण इथे पण वाटतं पाव होती.
इथून पण नजर बघ.
इकडे आलेलो बघ, इथे झेंडो. हा झेंड्याची अवस्था बघ काय ती. तिकडे ढासळलेला तिकडे भाग नाही, तिकडे भाग सिमेंटचा तो पण ढासळलेला. हा बघ इकडे ढासळलेलो हा, इकडे ढासळलेला हा भाग
अरे आता इकडे आपण बघत नाही
तिकडेच. हा
तुला माहितीये का तुला किल्ल्यावर येऊ नको म्हणून हे नको नको म्हणजे मध्ये मगरी बिगरी सोडी तो पाणी
पाणीचा हम्म त्याच आता आहे. हे हो दगड पण मस्त गोल गोल
बा उचलू नका पाच लाख रुपये.
पाणी सोडून मगरी बिगरी सोडी ते म्हणजे साईडने कोण येऊ नको म्हणून. चतुरी यायला नको, चतुरी यायला नको.
गेट बघा
ते जरा चौथी
इथं आहे काय
कमी पण येतो.
नाही ते चिंचेचं झाड मस्त. आम्ही चिंचा काढलेली चार पाच हो बा, चिंचा काढलेली चार पाच गडावरच हा चिंच.
बाय बाय.
काढ ना, सेल्फी काढ ना.
हम्म शिल्पी पाहिजे तुला, काढूया. इथं ह्या चरात बघा, चरच आहो पूर्ण गोल असं गोल.
अरे इथे पाणी होते असतात त्याच्यात मगरी बिगरी सोडलं होतं.
इथं हनुमंतरायाची
शेवणी ना
अजून हत पुढे मात्र वाटतं ती बघ तिथे बाबा वाटतं,
चला बघूया.
तो किती आपल्या गावात
तिथून पुढे मात्र वाटतं बाबा.
सगळ्यांचे मोबाईल कापले.
घेरा यशवंतगड
हे पायाखाली बघा.
काय नाव?
झेंडा नाही तर उचल उचल उचलतो.
पड
सर ढसळूच चालला आहे बघा. घेरा यशवंतगड किल्ले श्री.
वरणा काढू का वरणा
हम्म इथे वाटतं बाबा.
गो बाबा डवले गो.
ही बघा इथे बाबा ढासलेली आहे बाबा.
पायाखाली बघ.
ही बघा ही बाबा बंद केलेली आहे.
आणि मी असं ना म्हणून कपडे सगळं नको बरं.
नका नका जाऊया नको, चला.
चला तर
तर मंडळी झालं गड फिरून, तर जाऊया ना आता. आता हे जाऊचा दुसरी रामजी हा बघा पाठी किल्ला. चला Bye bye.
शिवाजी महाराज.